मिरजेत ओढ्यावरील पाणंद रस्ता वाहून गेल्याने विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करण्याची वेळ, शेतकऱ्यांमधून तीव्र संताप व्यक्त. ओढ्यावरील पूल केव्हा करणार असा संतप्त सवाल. मिरज पूर्व भागात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने नैसर्गिक नाले ओढ्यांना पूर येऊन ओढ्यावरील पूल वाहून गेल्याच्या घटना घडल्या आहेत. मिरज मालगाव दिंडी वेस येथील मिरज ओढ्यावरील पूल वाहून गेल्याने सध्या पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू आहे. त्याचप्रमाणे रुईकर पाणंद रस्त्यावरील ओढ्यावरील पूल वाहून गेल्याने विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून प्रवास करण्याची वेळ आली. प्रभाग क्रमांक 5 मधील रुईकर पाणंदकडे जाणाऱ्या पुलाचे रस्त्याचं काम गेले 3 वर्ष सुरू आहे. या ठिकाणी टाकलेली भर आणि पाईप या ओढ्याला आलेल्या पुराने वाहून गेलेले आहेत. मोठी वाहतूक जरी बंद असली तरी शाळा महाविद्यालयीन तरुण सायकलने या मार्गावर जीव मुठीत धरून प्रवास करताना दिसतात. सुमारे 150 कुटुंब या पाणंद रस्त्यावर राहत असून पूल वाहून गेल्यानंतर पांगळेमळा, धुळुबुळूमळा, कोरेमळा, बरगाळेमळा, रुईकर मळा येथील विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. ओढ्यावरील पूल केव्हा होणार असा संतप्त सवाल विद्यार्थ्यांनी केला आहे.
माझं नाव सुमित राजकुमार पांगळे. हा मशान बेडग रोड मशानभूमीकडून आलेला रोड आहे. परवाच्या पावसामध्ये हा पूर्ण पाण्यामध्ये जास्त पाणी असल्याने पूर्ण ओढा वाहून गेलेला आहे. कित्येक वर्ष झाले असं आम्ही जातो, असं जीव आमच्या मुठीत घेऊन आम्ही सायकल हे बघा सगळं वाहून ते गेलेलं आहे. त्यामधून आम्ही सायकल ते उचलून नेतो. आम्हाला खूप त्रास होतो यामधून. हे पावसामध्ये परवा दिवशी वाहून गेलेलं आहे सर्व. आणि इथून बरेच शाळेतील विद्यार्थी ते सायकल घेऊन जातात, जीव धोक्यात घेऊन जातात. पाणी ते एकदम अचानक आले तर काय करायचं? आम्ही गरीब लोक आहोत, गरीब लोक आहोत. बघा पूल ते सगळं तुटलेलं आहे. प्रत्येक वेळी पावसात ही खूप वर्षाची गोष्ट आहे. त्यांनी हे कोण करणार हे सगळं, ह्याला कोण जबाबदार राहणार? गरीब मुलं त्यांना पूल पडलेला आहे, त्यावरून सायकल ते उचलून जातात, त्याला कोण जबाबदार आहे?
ललित राजकुमार पांगळे. मी इथे मळ्यामध्ये, पांगळे मळ्यामध्ये राहतो. हिराबाग एरिया बेडग रोडवरून दत्तसाई पार्कमधून आम्ही तिकडे जातो. हा मेन रस्ता आहे आम्हाला यायला जाण्यासाठी. हा रस्ता पूल तुटलेला आहे. ही परिस्थिती अचानक सांगतो मी, 6 ते 7 वर्षापासून हे काम चालू आहे आणि अजून काम झालेलं नाही आहे. ज्यावेळी करताय अर्धवट काम करून आणि परत पाऊस आला की ते वाहून जाते सर्व. हे आमचं जीव धोक्यात टाकून आम्हाला इकडून जायला लागतं. इथे साप, किरडे वगैरे अशी जनावर वगैरे आहेत, सगळे कुत्रे वगैरे आहेत, तिथून आम्हाला असं जावं लागतं. हे काम लवकर सुरळीत व्हावं हीच माझी.
Bureau report, SBN Marathi, Miraj.